नमस्कार, ज्ञानेश्वर वाघमारे, baramati live प्रतिनिधी. मी मावळ तालुक्यामध्ये कान्हेफाटा या ठिकाणी आहेत. कान्हेफाटा या ठिकाणी मावळचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त जे शिबिर ठेवले होते, आठ दहा दिवस झाले, त्या शिबिराचा आज शेवटचा दिवस आहे. तरी सहा वाजले आहे रात्रीचे, तरी मावळ तालुक्याची पब्लिक घरी जायला मागत नाही आहे. तिथं म्हणजे जे पट्टे असू, औषधं घेण्यासाठी पब्लिकची गर्दी गर्दी आहे. तर खूप मोठा प्रतिसाद अण्णांना मिळत आहे. काही बघा, आपण पब्लिक आहे, काही पाहू शकता ही पब्लिक. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात तुम्ही कशासाठी थांबले आहात. अ, पब्लिकच्या रांगा तिथे लागल्या आहेत. अ, आपण यांच्याकडे पाहू शकता. तुम्ही काय कशासाठी थांबले आहात?
हा, पट्ट्या करता करता पट्ट्या करता थांबलेलो.
कुठून आला तुम्ही?
पवना डॅम.
पवना डॅमवरून आलात. किती वाजता आल्या तुम्ही?
मी आलो तीन वाजता.
अण्णाच्या या कामाचं तुम्ही काय सांगू शकता?
स- व्यवस्थित होतं काम.
तुम्हाला पट्टा भेटन भेटन आश्वासन आहे का?
हा.
पत्रकार ज्ञानेश्वर वाघमारे, मी कान्हेफाटा या ठिकाणी. कान्हेफाटा या ठिकाणी जे आहे सुनील अण्णा शेळके यांनी जे आरोग्य शिबिर भरवले होते, त्या शिबिरामध्ये जे डॉक्टर आहेत ते डॉक्टरांकडे आपण
अ, नमस्कार, मी दीपा गुरव, ॲडमिनिस्ट्रेटर, सेवाधाम हॉस्पिटल. माननीय सुनील अण्णा शेळके यांच्या पुढाकाराने आर एच कान्हेफाटा येथे एकोणीस तारखेपासून दहा दिवसाचं हे महाआरोग्य शिबिर आयोजन केलं आयोजित केलं होतं. या महाआरोग्य शिबिरामध्ये अ, मावळातील तळा मावळातील एकूण एक लोक किंवा अ, सगळेजण लाभ घेऊ शकतील यासाठी अण्णांनी जे अ, नियोजन केलं होतं ते एकदम म्हणजे नियोजन हे एकदमच अ, मस्त होतं. अण्णांनी एका एकाच दिवशी गर्दी होऊ नये म्हणून अण्णांनी प्रत्येक अ, गावातले म्हणजे चाळीस गावांना एक एक दिवस वाटून दिला होता आणि त्याप्रमाणे चाळीस गावातले लोक प्रत्येक दिवशी त्यांच्या अ, नियोजन म्हणजे नियोजित डेटप्रमाणे, तारखेप्रमाणे आर एच काणे इथे शिबिराचा लाभ घेत होते. अ, या शिबिरामध्ये सेवाधाम हॉस्पिटलकडून आम्ही गायनॅक आणि सर्जरी डिपार्टमेंटचे डॉक्टर्स अवेलेबल करून दिले होते. अ, त्यांना जो जो प्रसि प्रतिसाद मिळालेला आहे पेशंटचा तो उत्तम आहे. म्हणजे अ, आम्ही हॉस्पिटलमध्ये आम्ही काम करतोच आहोत, पण आम्हाला त्यावेळेस कळत होतं की म्हणजे वाटत होतं किंवा आमच्याकडे जेव्हा पेशंट यायचे तेव्हा की खरंच ह्यांना गरज आहे ट्रीटमेंटची, फ्री ट्रीटमेंटची गरज आहे. अ, अण्णांनी ती ट्रीटमेंट तळागाळातल्या लोकांना मिळावी, गरिबातल्या गरीब लोकाला ते लोकांना ती ट्रीटमेंट उपलब्ध व्हावी म्हणून आर एच कान्हेफाटा येथे या दहा दिवसाचं शिबिर आयोजित केलं होतं. आणि अ, या शिबिरामध्ये अ, बरेच हॉस्पिटल्सने भाग घेतलेला आणि प्रत्येक विभागाचे त्यांनी डॉक्टर्स इथे उपलब्ध होते. त्यामुळे पेशंटला एकाच छताखाली वेगवेगळ्या अ, विभागातले तज्ज्ञ डॉक्टर भेटत होते आणि त्याप्रमाणे अ, त्यांची ट्रीटमेंट आता पुढे अण्णा फ्रीमध्ये करणार आहेत.
त्यामुळे म्हणजे आपण म्हणतो की आरोग्यसेवा ही खरंच मूलभूत सेवा आहे हे अण्णांनी जाणलं आणि त्याप्रमाणे त्यांनी जो सुरुवात केलेली आहे की बाबा आपल्या मावळातील सगळ्या पेशंट्सला त्यांचं आरोग्य चांगलं राहिलं तर समाजाची पुढे प्रगती होणार आहे, हा विचार घेऊन त्यांनी हे शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि या शिबिरामध्ये पेशंट्स जे येत होते त्यांना तर कुठल्याही प्रकारचा त्रास झालेला नाही आहे. त्यांना त्यांचं अन्न, त्यांना ती ट्रीटमेंट देणं, त्याचबरोबर जे डॉक्टर्स होते त्यांनाही बऱ्यापैकी म्हणजे बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा सुविधाही खूपच चांगली उपलब्ध झाली. त्यांना कुठेही असं वाटलं नाही की अरे आपण शिबिरात आलो आहे आणि काय हे, म्हणजे आपल्याला आपल्याकडेच दुर्लक्ष होते, आपल्याकडे दुर्लक्ष, आमच्याकडे म्हणजे डॉक्टरांकडे दुर्लक्ष होते. अण्णा स्वतः जातीने येऊन त्यांची विचारपूस करत होते. धन्यवाद. मी परत सुनील अण्णा शे माननीय सुनील अण्णा शेळके यांना सेवाधाम हॉस्पिटलकडून धन्यवाद देते. आणि तसेच मी पण एक मावळवासीय आहे आणि मी माझ्या मावळवासीय नागरिकांकडून पण त्यांना धन्यवाद देते.